आणि मतदारसंघातून मी रात्री मुंबईमध्ये आलो आणि आज माझ्याकडे जे विभाग आहेत त्या विभागांचा मी रितसर पदभार मला उपलब्ध असलेल्या कार्यालयामधनं या ठिकाणी पदभार स्वीकारला. माझ्याकडं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिकांचं कल्याण हे तीन विभाग दिलेले आहेत. मी आज पदभार स्वीकारताना अत्यंत साध्या पद्धतीनं तो स्वीकारला, कारण दुखवटा आहे पूर्ण देशामध्ये माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग साहेबांचा आणि त्याच्यामुळं काम सुरू तर केलं पाहिजे म्हणून केवळ मी साध्या पद्धतीनं पदभार स्वीकारला. आज पहिल्या बैठकीमध्ये तिन्ही विभागांची रचना ही या ठिकाणी मी समजावून घेतली. पर्यटनाच्या विभागाचा आढावा घेत असताना पर्यटनाला महाराष्ट्रात खूप अजून संधी आहेत. पर्यटन स्थळं विकसित करण्याची आहेत, त्या पर्यटन स्थळांचं एक्सटेन्शन करण्याचे आहेत किंवा जागतिक पर्यटक कसं आकर्षित होईल या दृष्टीनं काही नवीन योजना किंवा नवीन प्रकल्प ते सुद्धा राबवण्यासाठी खूप संधी आहेत. मी आज विभागातल्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की इंटरनॅशनल टुरिझममध्ये जे एक्सपर्ट एजन्सीज आहेत, सल्लागार आहेत, की जे आपल्याला महाराष्ट्राचा एकूणच टुरिझमचा सुधारित प्लॅन तयार करून देऊ शकतील, याच्यासाठी जागतिक स्तरावरच्या एजन्सीजमध्ये त्यातल्या काही ठराविक एजन्सीजना पाचारण करून त्यांचं प्रेझेंटेशन आपण घेऊ आणि जो त्यातला योग्य वाटेल त्याच्या या ठिकाणी आपण सिलेक्ट करू. तर त्या दृष्टीनं सुद्धा काम सुरू करण्याच्या सूचना या ठिकाणी मी दिलेल्या आहेत. विशेषतः फोर्ट टुरिझम म्हणजे गडकिल्ल्यांवरचं टुरिझम याच्यावर सुद्धा या ठिकाणी आपण भर देतो. याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले अनेक पुरातत्व गडकिल्ले आपल्याकडे आहेत. म्हणजे मी आज पदभार स्वीकारण्यापूर्वीच मी प्रतापगडला या ठिकाणी गेलो होतो. एक पूर्ण दिवस मी प्रतापगडवरती होतो आणि तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी 150 कोटी रुपयाचा प्रस्ताव प्रतापगड संवर्धनाचा हा मंजूर केलेला आहे आणि त्यातलं पहिल्या टप्प्याचं काम सुरू आहे. ते सुद्धा आम्ही पाहिलं आणि तिथं लक्षात आलं आपल्या की आम्ही ते माननीय शिंदे साहेबांनी त्यावेळी जो प्लॅन मंजूर केला होता तो 350 वर्षापूर्वीचा प्रतापगड जसा होता तसा रिस्टोर करण्याचं काम त्या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. थोड्याशा काही त्रुटी त्या कामामध्ये मला जाणवल्या, त्या दुरुस्त करायला मी सांगितल्यात आणि पुन्हा एक महिन्याभरानंतर मी प्रतापगडवरती जाणार आहे. प्रतापगडावरती 4 छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली तळी आहे की ज्या तळ्यांच्या माध्यमातून इतक्या उंचीवर सुद्धा तिथं बारमाही पाणी उपलब्ध आहे. ती तळ्यांचं संवर्धन करणं, रिस्टोर करणं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाळ वगैरे जे काही साठले, थोडंसं लिकेज आहे, ते काढून पाण्याची मुबलक सुविधा पर्यटकांना तिथं मिळाली पाहिजे. अशा सगळ्या गोष्टींचं मी तिथं पाहणी केली. त्याचबरोबर जलपर्यटनाला महाराष्ट्रामध्ये खूप वाव आहे, वनपर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाव आहे, कृषी पर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाव आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती भर देण्याचं आजच्या बैठकीमध्ये मी सांगितलेलं आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सविस्तर त्याचा विस्तृत आढावा पर्यटन विभागाच्या या ठिकाणी मी घेणार आहे. त्याचबरोबर खनिकर्म विभाग जो आहे, विशेषतः मेजर मायनिंग्स, ज्या मोठ्या खनिज कर्माच्या माध्यमातून ज्या काय माइन्स राज्यामध्ये उपलब्ध आहेत, माइन्सच्या साईट्स ऑलरेडी आयडेंटिफाय झालेल्या आहेत, त्यातल्या काही सुरू आहेत, काही बंद आहेत, तर त्या बाबतीतला सुद्धा मी आढावा घेतला. साधारणतः 3,500 कोटीच्या आसपास रेव्हेन्यू हा मायनिंगमधनं राज्याला मिळतो. तर ज्या माइन्स काही तांत्रिक अडचणीमुळे बंद आहेत किंवा चालू होऊ शकलेल्या नाहीत, त्याचाही विस्तृत प्रेझेंटेशन जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात माझ्यासमोर ठेवायचं या ठिकाणी मी त्या विभागाला सूचना दिलेल्या आहेत. माजी सैनिक कल्याण विभागामार्फत सुद्धा मी आढावा घेताना खूप सुविधा आपल्याला माजी सैनिकांना त्यांच्या परिवाराला देण्यासारख्या आहेत. कारण मेस्को म्हणून जे आमचं महामंडळ आहे ते माजी सैनिकांना, त्यांच्या सेवानिवृत्त झालेल्या सैनिकांना नोकरींच्या संधी उपलब्ध करून देत असते. तर त्या बाबतीत सुद्धा मी बाहेरच्या राज्यातल्या जी काही एस्टॅब्लिशमेंट्स आहेत त्यांनी प्राधान्यानं मेस्को मार्फत महाराष्ट्रातल्या माजी सैनिकांना तिथं सामावून घ्यावं यासाठीचे सुद्धा नियोजन आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेलं आहे. आणि त्या बाबतीत सुद्धा निश्चितपणे माजी सैनिकांना अधिक चांगल्या सुविधा देणं, त्यांना जी काही जिल्ह्यामध्ये हॉस्टेल्स आपली आहेत किंवा जी विश्रामगृह आहेत जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी ती अधिक चांगली करणं, की जेणेकरून आपला माजी सैनिक जेव्हा जिल्ह्याच्या ठिकाणी एखाद्या कामासाठी येतो त्याची राहण्याची गैरसोय असते तेव्हा त्या सुविधा त्यांना कशा पुरवता येतील. माजी सैनिकांचे बरेचसे प्रश्न हे जमीन बाबींच्यासाठी असतात, त्यांच्या जमिनींचे काही वाद असतात, त्यांना वहिवाटीला काही ठिकाणी अडचण केली जाते, त्यांना काही ठिकाणी रस्त्याला आडकाठी केली जाते, काही शासकीय वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांचे प्रलंबित कामं असतात. तर यासाठी जिल्हा सैनिक कल्याण अधिकाऱ्याचं कार्यालय अधिक मजबूत कसं करता येईल, तिथं नव्यानं भरती करून अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची किमान महिन्यातनं एकदा दोनदा माजी सैनिकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी अधिकारी कशा पद्धतीनं फील्डवर जातील याचं सुद्धा आजच्या बैठकीमध्ये प्राथमिक नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि सविस्तर या तिन्ही विभागांचं काम हे येणाऱ्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून या ठिकाणी मी सुरू करणार आहे.
साहेब, पदभार आपण स्वीकारलात, मात्र अनेक मंत्र्यांनी अजूनही पदभार स्वीकारला नसल्यामुळे अनेक चर्चा या रंगू लागलेल्या आहेत. विरोधक म्हणतायत कुठेतरी मंत्रिपद अपेक्षित न मिळाल्यामुळे ते नाराज आहेत. नेमकं कारण काय आहे ज्यांनी पदभार स्वीकारला नाही?
आतापर्यंत 16 मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाही.
आणि काय झाले बघा, एकतर शपथविधी आमचा नागपूरमध्ये झाला, सर्व आमदार मंत्री आम्ही नागपूरमध्ये होतो अधिवेशनात आणि नागपूरचं अधिवेशन संपून आम्ही आपापल्या गावी गेलो. अधिवेशन संपून आजच 8 दिवस झाले बघा, म्हणजे मागच्या शनिवारी संध्याकाळी अधिवेशन संपलं, आम्हाला गावी पोचायला रविवार झाला. आणि प्रत्येक आता जे नवीन मंत्री झालेत किंवा पहिल्यांदा मंत्री झालेत त्यांना थोडेसे सत्कार समारंभ, आपापल्या मतदारसंघातल्या रॅली आणि बऱ्याचशा मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. काही मंत्री सोमवारी स्वीकारणार आहेत उद्या. आता बऱ्याच आमच्या नवीन मंत्र्यांच्या बरोबर माझं बोलणं झालं, ते म्हटले बाबा आम्ही कोण सोमवारी स्वीकारणार आहे, कोण मंगळवारी स्वीकारणार आहे.
दालनांचं काम चालू.
आणि कसं आहे, आता माझं म्हणाल तर मी पूर्वी मंत्री असल्यामुळं मला हाय ते जुनंच ऑफिस माझं मिळालं, त्यामुळं मला लगेच कामकाज सुरू करता आलं. अनेक नवीन मंत्री महोदयांना अजून दालन मिळालं असलं तर त्याचं काम चालू आहे, त्यामुळे मग त्याला बैठका ह्या सह्याद्री अतिथीगृहावरती घ्याव्या लागतात किंवा त्यांच्या विभागाचं जे कार्यालय मंत्रालयात आहे तिथं घ्यावे लागतात. पण या मंत्रिमंडळामध्ये कुणी नाराज नाही, खातेवाटपावरनं नाराज नाही. आपल्याला येणाऱ्या 2 दिवसात आमचे सगळे मान्य मंत्री महोदय आपापल्या विभागात कामामध्ये कार्यरत असलेले दिसतील.
नवीन वर्ष येत आहे, नवीन वर्ष येत आहे, जल्लोष साजरा करणाऱ्यांना काही सूचना तुम्ही पर्यटन मंत्री म्हणून
पण पालकमंत्री पदांचा अजून निर्णय होत नाही.
नाही, मी आज मगाशी सांगितलं ना, पर्यटन विभागाचा आढावा घेताना जे टुरिस्ट डेस्टिनेशन आहेत महाराष्ट्रामधली, तिथं पर्यटन विभागाच्या माध्यमातून लोकल ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे, महसूल प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे किंवा तिथली लोकल नगरपालिका महानगरपालिका प्रशासन आहे, या सगळ्यांच्या समन्वयातनं पर्यटकांना त्रास होणार नाही. कसं होतंय, महत्वाचं म्हणजे वाहतूक नियंत्रण, कारण एखाद्या डेस्टिनेशनवरती एवढ्या मोठ्या संख्येनं टुरिस्ट येतात की ट्रॅफिकचं नियोजन करणं, पार्किंगचं नियोजन करणं हे थोडंसं त्रासाचं होतं. तो विषय आज लक्षात आल्यानंतर मी आमच्या सचिवांना आज सांगितलेलं आहे की टुरिझम पोलीस अशी एक नवीन कल्पना पर्यटन विभागात आपल्याला राबवता येते का? परदेशामध्ये ते आहे टुरिझम पोलीस, कारण टुरिस्ट डेस्टिनेशनला टुरिझम पोलीस आहे. तर ते आता ठीक आहे, थोडा वेळ लागेल त्याला, पण आत्ताच्या ह्या नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी किंवा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तिन्ही चारही विभाग जे आहेत त्या प्रशासनाशी कॉर्डिनेशन करणं या बाबतीतल्या सूचना आज विभागाला मी दिलेल्या आहेत.
अजून किती जिल्ह्यांच्या अजून किती सर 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 अरे मराठी होतं ना.
सर, गार्डियन मिनिस्टर के रिलेटेड जो है वो काफी ज्यादा चर्चाएं सामने आ रही हैं।
अजून किती जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा वाद काय आहे?
पालकमंत्री कोणाला कुठल्या जिल्ह्याचं करावं हा अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा आहे. आणि माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसतील आणि ते घेतील याच्यावर निर्णय. पालकमंत्री पदावर सुद्धा महायुतीमध्ये कुठेही रस्सीखेच नाही, चढाओढ नाही. हे बघा, शेवटी कसं आहे, प्रत्येकाला आपल्याला अमुक पसंतीचा जिल्हा मिळावा हे वाटणं साहजिक आहे, पण ते वाटलं म्हणजे काय धुसफूस आहे असं नाही. शेवटी शिवसेनेच्या मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे काम देतील ते आम्ही करू. आणि भाजपमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा तीच पद्धत आहे की जे काय माननीय मुख्यमंत्री आणि हे दोन उपमुख्यमंत्री ठरवतील त्याप्रमाणे आम्ही त्या आदेशाचं सगळे पालन करू. मला वाटतं पालकमंत्री बाबतीतला सुद्धा निर्णय लवकरच होईल.
आज
राज्यातील
बीडचं प्रकरण पाहिलं तर बीडचे पडसाद आता मुंबईत देखील उमटायला सुरू झालेले आहेत.
बीडमध्ये सरपंच हत्याकांड प्रकरणामध्ये
मुंबईत अनेक ठिकाणी बीडच्या संदर्भात आंदोलन होताना पाहायला मिळत आहेत. आपण काय आवाहन कराल?
आज बीडमध्ये पण मोठा मोर्चा सुरू झाला.
बीडचं प्रकरण हे राज्य सरकारनं आणि विशेषतः पोलीस विभागाने गांभीर्याने घेतलेलं आहे. त्या संशयित आरोपीला शोधण्यासाठी वेगवेगळी पथकं तिथल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी या ठिकाणी नेमलेली आहेत आणि ती पथकं कार्यरत आहेत. एखाद्या <coughs> सेन्सिटिव्ह मॅटरचा तपास जेव्हा चालू असतो आणि गुन्हेगारांना शोधण्याचं काम जेव्हा पोलिसांची वेगवेगळी पथकं करत